यूट्यूबवरती माझी जर्नी कशी सुरुवात झाली आणि कोणकोणत्या गोष्टीचं मला त्या ठिकाणी फेस करावं लागलं. तर बघा मित्रांनो, बाकीच्यांना असं वाटतं की आपण यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती काम करण्यासाठी आपल्याला सर्व इन्स्ट्रुमेंटची गरज असते. आपल्याकडे स्मार्टफोन असतो, बारा हजार, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, तीस हजार रुपयाचं स्मार्टफोन असतो. आपल्या मोबाईलवरून आपण सुरुवात करायचे. बघा, मोठमोठे यूट्यूबर आहे, कोणी का असेना, मी माझं यूट्यूब चॅनल मोबाईलपासून सुरुवात केली. मोबाईल किती म्हणजे बारा हजार, दहा हजार असेल तरी चालेल, कारण त्या मोबाईलमध्ये तुम्ही जेवढं फीचर आहे, जेवढे ॲप्लिकेशन आहे ते यूज करून तुम्ही तुमचं कंटेंट तयार करू शकतो आणि यूट्यूबवरती तुम्ही चांगले पैसे कमवू शकता. असं नाही की तुमच्याकडे मोबाईलचे स्टिक नसेल किंवा स्टँड नसेल, कॅमेरा नसेल किंवा माईक नसेल किंवा तुम्हा तुमच्याकडे असं फॅसिलिटी नसेल तरी काही हरकत नाही. आपण आपल्या मोबाईलमध्ये सर्व दिलं आहे, त्या ठिकाणी कॅमेरा आहे, सर्व काही दिले आहे. आपण फक्त कॅमेरा ओपन करायचं, आपलं जे कंटेंट आहे ते कंटेंट क्रिएट करायचं आणि चांगल्या पद्धतीने. आणि माझी जर्नी कशी सुरुवात झाली या चॅनलवरती आणि मी कसं या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अर्निंग करत आहेत आणि हे सर्व काही माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहेत. आणि सर्व नॉलेजेबल व्हिडिओ असेल हा. तुम्हाला जर यूट्यूबवरती भविष्यात काम करायचं असेल तर हार्डवर्क किती करायचं आहे, कसं करायचं आहे आणि कोणत्या पद्धतीने आपल्याला कंटेंट तयार करायचं आहे, कसे आपले कंटेंट व्हायरल होणार आहे, ते सर्व सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, यूट्यूबवरती कशी सुरुवात केली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा, यूट्यूबवरती तुम्हाला काम करायचं आहे, यूट्यूबवरती तुम्हाला भरपूर पैसे कमवायचं आहे घरी बसल्यास, तर कसे काम करायचं आणि माझी सुरुवात कशी झाली यूट्यूबवरती आणि मी कुठे एखादा कोर्स केला का किंवा कोणते कोर्स केले आणि या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी चांगले पैसे कमवतो आहे तर कसे काम केले आणि कसं हार्डवर्किंग केली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. चला तर आपण सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, मी यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती फक्त एन्जॉयसाठी आलो होतो. मला माहीत नव्हतं की यूट्यूबवरती पैसे कमवतात. माझं चॅनल दोन हजार सोळामध्ये क्रिएट केलं गेलं आहे. दोन हजार सोळामध्ये मी जेव्हा पुण्यामध्ये अभ्यास करत होतो, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो, तेव्हा मी हे चॅनल क्रिएट केलं होतं. मला त्यावेळेससुद्धा माहीत नव्हतं की यूट्यूबवरती पैसे कमवतात. मी फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ बघायचो आणि त्यावेळेस मी एक चॅनल असं म्हणजे क्रिएट करून दिलं होतं. त्या ठिकाणी क्रिएट चॅनल असं ऑप्शन आलं होतं. त्या ठिकाणी मी क्लिक करून ते चॅनल ऑटोमॅटिक त्या ठिकाणी क्रिएट होऊन गेलं होतं. मला माहीत नव्हतं की हे चॅनल क्रिएट झालं. नंतर मी त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मला असं वाटलं की आपण एखादं कंटेंट अपलोड करू आणि कंटेंट फक्त एन्जॉयसाठी अपलोड करायचं करत असेल लोकं असं वाट मला वाटायचं. तर मी एक कंटेंट मी कुठेतरी लग्नामध्ये गेलो होतो, ते कंटेंट मी त्या ठिकाणी तयार केलं आणि अपलोड करून दिलं होतं. अपलोड केल्यानंतर मी त्या ठिकाणी एक कंटेंट अपलोड केलं, नंतर मी त्या ठिकाणी ड्रॉप करून दिलं. माझं त्या ठिकाणी सर्व फोकस कुठे होता, मी स्टडीसाठी गेलो होतो आणि स्टडी करण्यासाठी कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी मी त्या ठिकाणी प्रिपरेशन करत होतो आणि ते काम करता करता मी नंतर काही काळ मी त्या ठिकाणी यूट्यूबला कधी पाहिलंच नाही. नंतर कधीच मी त्या ठिकाणी व्हिडिओ बघायचो पण कंटेंट कधीच तयार केलं नाही. तर हे करत करत मी दोन हजार एकोणीसमध्ये सॉरी दोन हजार सतरामध्ये एका माझ्या मित्राच्या लग्नामध्ये गेलो होतो आणि त्या लग्नामध्ये मी व्हिडिओ बारा मिनटाचं शूट केलं होतं. बारा मिनटाचे व्हिडिओ शूट करून त्या ठिकाणी नंतर मला असं वाटलं की आपण यूट्यूबवरती अपलोड करून देऊ. मला असं वाटायचं की फक्त एन्जॉयसाठी हे व्हिडिओ अपलोड करत असेल लोकं, तर मी सुद्धा त्या ठिकाणी काय केलं होतं, लग्नाचं जो व्हिडिओ होतो तो व्हिडिओ मी त्या ठिकाणी अपलोड करून दिला. अपलोड केल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा ड्रॉप करून दिलं. मला काहीच माहीत नाही. नंतर मी माझ्या कामात व्यस्त झालो, यूट्यूबला एकीकडे साईडला करून दिलं. नंतर न असं म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये नंतर मला यूट्यूबला भरपूर असे व्हिडिओ बघायला मिळाले. मी लेक्चर बघायचं किंवा कुठे मॅथेमॅटिक्सचं आपण त्या ठिकाणी व्हिडिओ बघायचं, असं मी अभ्यास करत करत ते व्हिडिओ बघायचो. मग मला असं नंतर असं वाटलं की हे लोकं या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती त्यांचं कंटेंट अपलोड करत आहे, या कंटेंटचं काय फायदा असेल. तर तेव्हा मी दोन हजार एकोणीसमध्ये असंच यूट्यूबवरती व्हिडिओ सर्च करत राहिलो की हे व्हिडिओ अपलोड करताय तर या व्हिडिओवरती त्यांना काय मिळतं. तर मी एक व्हिडिओ असा पाहिला होता, मनोज दे. मनोज दे आज टॉपर आहे बघा, सात आठ मिलियन सबस्क्रायबर आहे त्याचे. तर मनोज देचा व्हिडिओ समोर आला आणि त्या ठिकाणी असं लिहिलं होतं की तुम्ही यूट्यूबवरती चांगले पैसे कमवू शकता, चांगले कंटेंट तयार करून तुम्ही एवढे एवढे पैसे तुम्ही कमवू शकता, असं व्हिडिओ समोर आलं. ते आपलं मला जे थंबनेल दिसलं त्या थंबनेलवरती दिसलं. नंतर मी पटकन क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर सर्व काही तो व्हिडिओ बारा मिनटाचा होता, तो व्हिडिओ मी त्या ठिकाणी पाहिलं, पूर्ण व्हिडिओ ऐकून घेतलं. नंतर त्या ठिकाणी मला माहिती मिळाली की यूट्यूबवरती सुद्धा आपण पैसे कमवू शकतो. तर कसे कमवू शकतो, तर नंतर मला सर्व यूट्यूबला मी सर्व काही लर्न केलं, सर्व काही व्हिडिओ पाहिलं. नंतर असं असं करत पाहिलं पाहिलं नंतर ब.
नंतर मला पुढचं जेव्हा मी एक कंटेंट तयार केलं स्पोकन इंग्लिशचं, एक फळ्यावरती व्हाईट बोर्डवरती मी एक लेक्चर घेतलं. लेक्चर घेतल्यानंतर मला पुन्हा असं वाटायला लागून गेलं की नाही, आपल्याकडे हे सर्व काही सुविधा नाही, आपल्याकडे मोबाईलची स्टिक नाही किंवा आपल्याकडे कॅमेरा नाही, आपल्याला एडिटिंग करण्याचं काहीच आपल्याला जमत नाही, तर आपण काय करायचं? तर त्या ठिकाणी मी ड्रॉप करून दिलं. नंतर पुन्हा मी असं व्हिडिओ बघत राहिलो, एडिटिंग कसं करायचं, व्हिडिओ कसं एडिटिंग करायचं, त्याचं थंबनेल कसं तयार करायचं, असं मी एक वर्षपर्यंत मी असंच काही व्हिडिओ बघत राहिलो. दुसऱ्यांचं कंटेंट असं बघत राहिलो की कसं एडिटिंग करता, हे सर्व काही मी त्या ठिकाणी लर्निंग केली होती. सर्व हे सर्व शिकून नंतर असं वाटलं मला, माझं मी प्रायव्हेट जॉब पण करतो. प्रायव्हेट जॉब करता करता मी नंतर यूट्यूब चॅनल क्रे तेच जो दोन हजार सोळामध्ये मी क्रिएट केलं होतं त्या चॅनलला मी तेव्हा ओपन करून पाहिलं. ओपन केल्यानंतर मला सेटिंग करायची होती. सेटिंग कसे करायचं ते व्हिडिओ ब मला कसं सेटिंग करायचं ते मी मनोज देचं सरांचं व्हिडिओ बघून मी सर्व यूट्यूब चॅनल सेटिंग केली. सेटिंग केल्यानंतर खरंच तेव्हा दोन हजार सोळामध्ये क्रिएट केलं होतं, तेव्हा काहीच सेटिंग केली नव्हती यूट्यूब चॅनलला, तेव्हा काहीच माहीत नव्हतं. नंतर मी हे सर्व दोन हजार एकोणीसमध्ये मनोज देचं सर्व व्हिडिओ बघून मी त्या ठिकाणी सेटिंग केली. सेटिंग करता करता सर्व हे काही सेटिंग केलं. नंतर केल्यानंतर मी कंटेंट तयार करायला सुरुवात केली. आणि मला माहीत नव्हतं की मी जे जुनं चॅनल दोन हजार सोळामध्ये क्रिएट केले तेच चॅनल मी रिन्यू परत त्या ठिकाणी काम करतो आहे. मला जर तेव्हाच एखादा व्हिडिओ मिळाला असता तर तेव्हाच मी जेव्हा चॅनल क्रिएट केलं होतं तेव्हाच मी नवीन जीमेल क्रिएट केली असती आणि तेव्हाच नवीन चॅनल क्रिएट केला असता. पण मी मला त्या ठिकाणी विश्वास नव्हता यूट्यूबवरती, म्हणून मी त्याच चॅनलवरती एवढी मेहनत आहे आपल्याला, त्याची सेटिंग किती मोठी आहे आणि तिथे काय काय करावं लागतं, त्याच्यामुळे मला मी जो जुना चॅनल होता त्याच चॅनलवरती मी काम करायला लागलो. ते काम करता करता मला असं कंटिन्यू मी दोन तीन चार पाच महिने कंटिन्यू एक दिवसही अबसेंटी नव्हती त्या ठिकाणी. मी डेली कंटेंट अपलोड करायचो. डेली एका दिवसामध्ये चार कंटेंट, तीन कंटेंट, पाच कंटेंट किंवा सहा कंटेंट किंवा आठ कंटेंटसुद्धा अपलोड करून द्यायचं. मला माहीत नव्हतं की एका दिवसामध्ये किती कंटेंट अपलोड करायचं आणि किती कंटेंटचं जे आपले सबस्क्रायबर आहेत त्या सबस्क्रायबरांना नोटिफिकेशन जातं तेही सुद्धा माहीत नव्हतं. मी एका दिवसामध्ये चार पाच चार पाच असं कंटेंट अपलोड करत राहिलो. तीन चार महिने झाले. नंतर सबस्क्रायबर माझे जेमतेम अडीचशे झाले. पाच महिन्यामध्ये अडीचशे सबस्क्रायबर झाले. पण परत मला असं वाटायला लागलं लागून गेलं की हा मनोज दे हा खोटं बोलतो आहे. मग पुन्हा मी रि व्हिडिओ बघायला लागून गेलो, कुठे काय कसं आहे ते. नंतर पुन्हा प्रयत्न केला, मग पुन्हा ते कंटेंट अपलोड करतच राहिलो. मला असं वाटायला लागून गेलं की नाही, आपण आपलं काम करत राहायचं आणि बाकी गोष्टी जे ऑटोमॅटिक यूट्यूबला जर व्हायरल करायचं असेल आपले व्हिडिओ ते व्हायरल करणार. चांगला कंटेंट असेल तर नक्कीच व्हायरल होईल कंटेंट, कारण माझं कंटेंट कसं मी तयार करतो आहे ते कंटेंट मलाच माहीत होतं आणि त्या कंटेंटवर लोकंसुद्धा त्यांना बघायला तयार नव्हते, कारण ते जेमतेम दहा पंधरा वीस असं यायचं, कारण ते कंटेंट तसं होतं आणि इन्फॉर्मेशनसुद्धा त्या त्या कंटेंटमध्ये कमी होती. त्याच्यामुळे लोकांना त्याची इंटरेस्ट वाटायचं नाही आणि लोकं काय करतात, ड्रॉप करून द्यायचं. थंबनेलसुद्धा मला जमायचं नाही. मग असं काम करत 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 मी सात आठ महिने झाले. आठ महिन्यानंतर नवव्या महिन्यात असा एक दिवस आला, त्या दिवशी माझं जेव्हा माझं साडेसा साडेसातशे सबस्क्रायबर झाले होते नवव्या महिन्यात. नंतर एक व्हिडिओ असं अपलोड केला आणि तो कंटेंट मी अपलोड केल्यानंतर माझं जे हजार सबस्क्रायबर आहे आणि चार हजार वॉच टाईम आहे ते एका दिवसामध्ये कंप्लीट होऊन गेलं. कारण जो कंटेंट मी अपलोड केला होता तो सर्व इन्फॉर्मेटिव्ह होता आणि त्याच्यात एक बारीक बारीक त्या ठिकाणी माहिती देण्यात आली होती आणि त्याच्यामुळे तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला आणि सबस्क्रायबरसुद्धा हजार प्लस झाले आणि वॉच टाईमसुद्धा कंप्लीट झाले. नंतर आता प्रश्न आला की पैसे कसं येणार, हा मेन मुद्दा होता. तर पैसे येण्याचं आता यूट्यूबला व्हिडिओ बघायला लागेल, कारण मला माहीत नव्हतं की आता पैसे कसं येणार, कारण मोनेटाईज होऊन गेले. नंतर मी काही व्हिडिओ पाहिलं. नंतर ॲडसन अकाउंट आपल्याला त्या ठिकाणी अप्लाय करावं लागतं आणि ॲडसन अकाउंट आपल्याला त्या ठिकाणी तयार करून ॲड ते पिनसाठी अप्लाय करावं लागतं. पिन अप्लाय केल्यानंतर आपल्याला पोस्टाद्वारे यूट्यूबकडनं एक पिन येते आणि ते सहा डिजिटचं असतं. ते डिजिट आपल्याला त्या ठिकाणी यूट्यूब सेटिंगमध्ये फिलअप करून व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय केल्यानंतर आपल्याला ॲडसन अकाउंटसुद्धा तयार करावं लागेल. ॲडसन अकाउंटचं आपल्याला जेव्हा आपण यूट्यूबवरती जे पैसे कमवतो ते यू एस डॉलर असेल, कारण अमेरिकेचं डॉलर असतात. यू एस डॉलर आपल्याला कमवायचं असेल तर आपल्याला अमेरिकेचं इन्कम टॅक्सचं फॉर्म तुम्हाला त्या ठिकाणी फिलअप करावं लागेल. तर माझं त्या ठिकाणी असं होऊन गेलं की आता आपल्याला आपल्या भारताचं इन्कम टॅक्स आहे त्याचं ॲप्लिकेशन कसं भरायचं तेच माहीत नाही आणि आपण डायरेक्ट you एसचं म्हणजे अमेरिकेचं आपण त्या ठिकाणी टॅक्स फॉर्म भरून द्यायचं आहे. तर मी कन्फ्युजन होऊन गेलं की हे यू एसचं टॅक्स फॉर्म कसं फिलअप करायचं. नंतर मी काही व्हिडिओ पाहिलं, काही यूट्यूबरचं गाईडलाईन घेतली. गाईडलाईन घेतल्यानंतर ते यू एसचं मी टॅक्स फॉर्म त्या ठिकाणी अप्लाय करून दिला. अप्लाय केल्यानंतर माझं त्या ठिकाणी अर्निंग सुरू होऊन गेली. आता फर्स्ट पेमेंट केव्हा आले होती माझी, चार महिन्यानंतर आले होते. चॅनल मोनिटाईज होऊन चार महिने झाले नंतरच माझं त्या ठिकाणी पेमेंट आलं होतं, कारण शंभर डॉलर त्या ठिकाणी मी ॲक्टिव्ह करून दिलं होतं. चार महिन्यात मला शंभर डॉलर कमवण्यासाठी त्या लागून गेले. कारण त्याच्यामुळं का असं झालं, कारण मी जे कंटेंट अपलोड करत होतो त्या कंटेंटवरती व्ह्यूज यायचं नाही आणि ते नेहमी डाऊन चाल त्या ठिकाणी व्हिडिओ चालायचं. त्याच्यामुळे आता कंटेंट कसं क तयार करायचं, तर मी एक कॅटेगरी घेतली आणि त्या कॅटेगरीवरती मी फोकस दिला आणि कंटिन्यू मी दोन महिने काम करत राहिलो. तेच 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 त्याच कॅटेगरीचं व्हिडिओ मी तयार करत राहिलो आणि ते करत करत माझं त्या ठिकाणी ते इन्कम आलं माझं चार महिन्यानंतर पहिला शंभर दीडशे डॉलर, दीडशे प्लस डॉलरचं माझं पहिलं पेमेंट आलं. नंतर आल्यानंतर आनंद वाटलं मला की आपले पैसे यूट्यूब यूट्यूबला येऊन गेले, यूट्यूबचे पैसे येऊन गेले. पण जेव्हा यूट्यूबने जेव्हा पेमेंट सक्सेसफुल असं दाखवत होतं, मेलसुद्धा आलं होतं मला आणि माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट दाखवत नव्हतं, तर मला कन्फ्युजन झालं की आपले पैसे असं का झाले, कुठे अडकलं असेल, काय झालं असेल. मी म्हणजे जेव्हा माझं त्या ठिकाणी मी मेल पाहिलं तेव्हापासून मला असं वाटायला लागलं की पैसे कुठे गेले. नंतर रात्री नऊ दहा वाजून गेले, मला झोप लागत नव्हती, बारा वाजून गेले. तर शेवटी बारा वाजून पाच मिनिटांनी माझ्या अकाउंटमध्ये माझे पैसे क्रेडिट झाले. तेव्हा खूप आनंद झाला, कारण पहिला यूट्यूब जेव्हा मी यूट्यूबवरती काम करलो करायला लागलो होतो, यूट्यूबवरती जेवढं काम करायला लागलो होतं आणि इतकं मेहनत करूनसुद्धा मला पैसे एवढ्या दिवसांनी मिळत असेल आणि एवढं लेट मिळत असेल तर कसं वाटत असेल बघा. कारण मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ बघण्यामध्ये आणि बोलण्यामध्ये हे खूप सोपं असतं, पण जेव्हा आपण त्या व्हिडिओच्या मागचं जो हार्डवर्किंग असतो, जेव्हा आपल्याला काम करावं त्या ठिकाणी वर्किंग आपण जेव्हा जेवढं आपण मेहनत घेतो आणि किती मेहनत घेतो ते आपल्यालाच माहीत असतं. कारण जे समोरचा व्यक्ती आहे ना, तो फक्त व्हिडिओ बघत असतो आणि त्यांना असं वाटतं की दहा मिनिटामध्ये हे त्यांनी असं असं बोलून टाकलं. पण जेव्हा कंटेंट आपण तयार करतो, कंटेंट तयार करून आपण एडिटिंग करत असतो, थंबनेल तयार करतो, टायटल, डिस्क्रिप्शन, कीवर्ड हे सर्व आपण त्या ठिकाणी व्हिडिओ कंटेंट अपलोड करताना आपण त्या ठिकाणी सर्व काही हे करत असतो, तेव्हा आपल्याला कळतं की खरंच या ठिकाणी आपल्याला सर्व मेहनत आहे. कारण यूट्यूबला शॉ शॉर्टकट नाही मित्रांनो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं बघा, मी तुम्हाला एक सजेशन देतो, तुम्ही जर यूट्यूबवरती काम करत असाल आणि मोठे यूट्यूबर असतात ते काय करतात, त्यांचं आउटसाईडचं जे काम असेल, बिझनेस असेल किंवा प्रायव्हेट जॉब असेल, त्यांचं जे असेल ते ते काय करतात, ड्रॉप करून देतात. आणि आपण लहान यूट्यूबर आहे, आपलं बाराशे, तेराशे, पंधराशे, दोन हजार असं सबस्क्रायबर आहे आणि आपण जर आपलं प्रायव्हेट बिझनेस असेल किंवा आपण प्रायव्हेट जॉब करत असाल, ते आपल्याला सोडायचं नाही. पूर्णपणे आपण यूट्यूबवरती डिपेंड राहायचं नाही मित्रांनो. बघा, मी माझं हे ऐकून घ्या, पूर्णपणे तुम्ही यूट्यूबला डिपेंड राहायचं नाही. जोपर्यंत तुम्ही यूट्यूबवरती चांगला पैसा कमवू कमवू शकत नाही किंवा तुम्ही त्या ठिकाणी आज सर्व चांगले अर्निंग करू शकत नाही, तोपर्यंत तुम्ही तुमचा जो बिझनेस असेल किंवा प्रायव्हेट जॉब असेल तो त्या ठिकाणी ड्रॉप करायचं नाही. आपल्याला प्रायव्हेट जॉब पण करायचं आहे, प्रायव्हेट बिझनेस पण करायचं आहे, आपलं जे असेल ते, आणि ते करत करत आपल्याला यूट्यूबवरती पार्ट टाईम जॉब क पार्ट टाईम म्हणून जॉब म्हणून आपण या ठिकाणी वर्किंग करायचं आहे.
तुम्हाला यूट्यूबला भरपूर असे प्रॉब्लेम येणार आहेत आणि ते प्रॉब्लेम तुम्ही काय करायचे, एकदा यूट्यूबला तसं व्हिडिओ बघायचं आहे, नोटिफिकेशन आलं तरी यूट्यूबला व्हिडिओ बघायचं आहे किंवा माझ्या चॅनलवरती तुम्ही कमेंट करायचं. तुम्हाला जर आता सुरुवात केली असेल तर तुम्ही कमेंट करायचं की काही प्रॉब्लेम येत असेल तुम्हाला यूट्यूबवरती तर मला कमेंट करून विचारायचं नक्कीच, कारण मी हेल्प करण्याचा प्रयत्न करेल. कारण काही यूट्यूबर काय असतात त्यांचं जे अर्निंग चा चालू असते आणि मध्येच काहीतरी नो नोटिफिकेशन जातं किंवा एखादा यूट्यूबरचा व्हिडिओ बघून त्या ठिकाणी तो सेटिंग करून घेतो, त्याचं व्हिडिओवरती जेव्हा व्ह्यूज येतात येत नाही तेव्हा तो काय करतो, तो व्हिडिओ बघून ते तिथे सेटिंग करून घेतो यूट्यूब वाय टी स्टुडिओमध्ये. तर एक गोष्ट लक्षात ठेवायचं मित्रांनो. बघा मित्रांनो, यूट्यूबला अशी कुठलीही सेटिंग नाही की तुम्ही तुमचा व्हिडिओ व्हायरल करू शकता. बघा व्हिडिओ कसं व्हायरल होतो, तर व्हिडिओ फक्त तुमचं जे कंटेंट आहे, तुमचं जे कंटेंट आहे ते तुम्ही एक चांगलं नॉलेजेबल कंटेंट तयार केलं असेल तेव्हाच तुमचं कंटेंट त्या ठिकाणी व्हायरल होणार आहे आणि ते ऑटोमॅटिक व्हायरल होतं. यूट्यूबकडे कुठ असे कुठलीही सेटिंग नाही. यूट्यूबला तुम्ही असे भरपूर व्हिडिओ पाहिले असेल, एखादा यूट्यूबर असेल तो त्या असे वेगळी सेटिंग दाखवतो, एखादा यूट्यूबर असेल तो वेगळी सेटिंग दाखवतो. ते सेटिंग कुठलीच नाही यूट्यूबला. हे फायनल या ठिकाणी तुम्ही हे फिट करून घ्यायचं तुमच्या माइंडमध्ये की यूट्यूबला कुठलंही सेटिंग नाही. तुमचं जे कंटेंट तुम्ही त्या चांगल्या पद्धतीने तुमचं स्वतःचं कंटेंट असेल आणि तुम्ही चांगलं नॉलेज त्या ठिकाणी दिलं असेल लोकांना, लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला असेल तर तुमचं व्हिडिओ त्या ठिकाणी ऑटोमॅटिक व्हायरल होणार आहे. व्ह्यूज येत नसेल म्हणून तुम्ही कुठे काय बघताय व्हिडिओ आणि तसं सेटिंग करून घेताय, तर सेटिंग केल्यानंतर काय होतं बघा, तुम्ही जर ते व्हिडिओ बघून सेटिंग केलं तर तुमचं चॅनल त्या ठिकाणी शंभर टक्के डिलीट होणार आहे आणि भविष्यात तुम्ही त्या त्या चॅनलवरती कधीच तुम्ही अर्निंग करू शकणार नाही. तुम्ही कितीही स्ट्रगल केलं, कितीही कंटेंट चांगले तयार केलं आणि अपलोड केलं तरी तुमचं त्या ठिकाणी कंटेंटवरती व्ह्यूज येणार नाही, हे तर लक्षात ठेवायचं मित्रांनो. कारण मित्रांनो मी जे काम केलं आहे, मी जेवढं काम करतो आहे आणि मी किती स्ट्रगल केलं आहे यूट्यूबच्या मागे आणि रात्रंदिवस काम केलं आहे. थंबनेलसाठी मी दोन दोन तीन तास असं लावतो, कारण मला जेव्हा माहीत नव्हतं तेव्हा मला दोन दीड तास लागून जायचं एक थंबनेल तयार करण्यासाठी आणि जेव्हा आता मी सध्या काम करतो ते मला पाच मिनटं दहा मिनटं थंबनेल तयार करायला लागतात. जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला सर्व हे काही शिकून घ्यायचं. यूट्यूबवरती तुम्हाला जर पैसे चांगले कमवायचं असेल तर तुम्ही थंबनेल हे सर्व आपण त्या ठिकाणी काय करायचं आहे, व्यवस्थित आपण शिकून घ्यायचं आहे, लर्निंग करून घ्यायचं. लर्निंग केल्यानंतरच आपण यूट्यूबवरती काम करायचं किंवा आपण शिकता शिकता यूट्यूबवरती काम करायचं. पण आपण जेव्हा यूट्यूबला काम करायला सुरुवात केली, आपल्याला एक दिवसही त्या ठिकाणी ब्रेक ठेवायचं नाही.
जर ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ अपलोड केले नाही तर त्या दिवशी तुमचं चॅनल डाऊन होऊन जाणार आहे. तर त्या ठिकाणी काय होतं, एकदा डाऊन झालं चॅनल तर तुमचं व्हिडिओ व्हायरल होण्यासाठी तुम्हाला आणखी दीड महिने स्ट्रगल करावं लागेल. खूप त्या ठिकाणी रात्रंदिवस काम करावं लागेल, तेव्हाच त्या लेवलमध्ये चॅनल रँकमध्ये येणार आहे तुमचं. तर यूट्यूबला असं नाही की तुम्ही आठ दिवसामध्ये एक व्हिडिओ अपलोड करायचं, तर शेड्यूल असेल पण तो चांगला कंटेंट असेल, आपला कंटेंट आपल्याला आपल्यावर बिलीव्ह असेल आपल्याला की आपलं कंटेंट आपलं व्हायरल होणार आहे, आठ दिवसपर्यंत त्या ठिकाणी व्हायरल कंटिन्यू जाणार आहे, तर आपण आठ दिवसात एक व्हिडिओ अपलोड करू शकतो. जर आपल्याला कंटिन्यू काम करायचं आहे आणि कंटेंट दहा मिनटाचं, बारा मिनटाचं, पंधरा मिनटाचं, सोळा मिनटाचं पर्यंत तुम्ही कंटेंट त्या ठिकाणी तयार करायचं आहे. हे कंटेंट्स तयार केल्यानंतर तुम्ही आत एक कंटेंट आपलं त्या ठिकाणी व्यवस्थित चेक करायचं आहे. आपलं बॅकग्राऊंडला एखादं गाणं वाजतं आहे का त्या ठिकाणी, एखादं म्युझिक आलं आहे का ते आपण चेक करून घ्यायचं. कारण बघा, जर आपण व्हिडिओ कंटेंट तयार करत असताना आपल्या माग बॅकसाईडला कोणी गाणं चालू गाणं ऐकत असेल आणि तो आवाज जर रेकॉर्ड झाला असेल तर आपल्या कंटेंटवरती कॉपीराईट येणार आहे. तर हे सर्व चेक करूनच आपण यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करायचं आहे आणि अपलोड कसे करायचं तेही आपण व्यवस्थित लर्निंग करून घ्यायचं आहे. या माध्यमातून आपल्याला यूट्यूबवरती कसे काम करायचं आणि मी माझं जर्नी कशी सुरुवात झाली, यूट्यूबवरती कशी जर्नी सुरुवात केली. आता मी जे या चॅनलवरती आता सध्या मी पार्ट टाईमसुद्धा जॉब करत असतो आणि पार्ट टाईम जॉब करून मी यूट्यूबवरती काम करतो आहे. कारण यूट्यूबला मी जेवढं अर्निंग करतो आहे ते मला पुरेसं नाही आणि जर पार्ट टाईमपेक्षा माझं जे जॉबपेक्षा मी यूट्यूबला चांगले पैसे कमवतो आहे, पण मला अजूनपर्यंत यूट्यूबवरती पूर्ण या ठिकाणी बिलीव नाही. कारण एखाद्या वेळेस काय होतं, आपल्या चॅनलवरती एखादं स्ट स्ट्राईक देऊ शकतो किंवा आपल्या चॅनलवरती काही नोटिफिकेशन येऊन त्या ठिकाणी वॉर्निंग देत असते. तर मला या ठिकाणी डाऊट आहे, कारण माझं चॅनल एखाद्या वेळेस काय होतं डिलीट पण होऊ शकतो. त्याच्यामुळे पूर्ण विश्वास नाही, म्हणून मी माझं जे प्र जो जॉब आहे तो जॉबसुद्धा मी ड्रॉप केला नाही. जॉब पण क करतो आणि पार्ट टाईम म्हणून मी यूट्यूबलासुद्धा काम करत असतो. तर यूट्यूब पार्ट टाईम मी जे जे जॉब करतो, जॉबमध्ये जेवढं मला पेमेंट मिळतं त्यापेक्षा म मी यूट्यूबवरती चारपट यूट्यूबवरती कमवून घेतो. कारण यूट्यूबचं या ठिकाणी पूर्ण डिटेलमध्ये सांगायचं नसतं मित्रांनो, यूट्यूबवरती किती पैसे येतात. तर कारण ही पॉलिसीमध्ये आहे, यूट्यूबला यूट्यूबवरती त्या ठिकाणी देण्यात आले की यूट्यूबवरती पॉलिसीमध्ये की तुम्ही अर्निंग दाखवू शकत नाही लोकांना, यूट्यूबच्या माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी दाखवू शकत नाही. तर ते सर्व रूल्स आहेत. त्याच्यामुळे मी फक्त एकच मला म्हणायचं आहे की यूट्यूबवरती चांगले पेमेंट येतं. माझे मी जे काम करतो ते चांगले पैसे ते मी अर्निंग करत असतो. आणि तुम्हाला जर काम करायचं असेल तर या पद्धतीने काम करा. मी जे का काम केले मला एवढे दिवस लागले, तुम्हाला लागणार नाही, अजिबात नाही. तुम्ही काय करायचं, आधी सर्व लर्निंग करून घ्यायचं. सर्व लर्निंग केल्यानंतरच तुम्ही या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती काम करायचं आहे. आणि काम कसे करायचं तर बघा, मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले, कारण कसे काम करायचं, व्हिडिओ कसे अपलोड करायचं, थंबनेल कसं तयार करायचं, चॅनल कसे क्रिएट करायचं, सर्व व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड करून ठेवलं आहे. तर हे या पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्ही एक दीड महिन्यात तुमचं अर्निंगसुद्धा चालू होईल तुमच्या चॅनलवरती, तुमच्या यूट्यूबवरती, आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने यूट्यूबवरती सुद्धा चांगले पैसे कमवू शकता जर यूट्यूबवरती यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती काम करायचं असेल तर. आणि यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती नियम आहे मित्रांनो, कारण आपण जेव्हा आपलं व्हिडिओ अपलोड करत असतो तर पूर्णपणे आपल्याला पूर्ण जगामध्ये आपलं व्हिडिओ कुठेही बघू शकतात ते लोकं. तर आपल्याला एक यूट्यूबचा जो पॉलिसी असतो त्या पॉलिसीनुसारच काम करायचं आहे. पॉलिसीविरुद्ध गेला आपण तर आपलं त्या ठिकाणी आपल्यावर कारवाईसुद्धा होईल होईल आणि आपलं चॅनल त्या ठिकाणी डिलीटसुद्धा होणार आहे. कारण तुम्ही एक दिवसाची त्या ठिकाणी स्ट्रगल नसेल तुम्हाला तुमचं यूट्यूबवरती, तुम्ही जेवढं कंटेंट तयार केलं ते सर्व काही तुम्ही त्या ठिकाणी बारीकीने तुम्ही एडिटिंग केलं असेल, सर्व काही तुम्ही त्या ठिकाणी स्ट्रगल करून तुम्ही तुमचं कंटेंट अपलोड करत असाल आणि जर अचानक तुमचं त्या ठिकाणी स्ट्राईक येऊन गेलं किंवा तुम तुमचं चॅनल डिलीट होऊन गेलं किंवा तुमच्यावर कारवाई होऊन गेली तर तुम्हाला कसं वाटेल? तर हे सर्व काळजी घ्यायचं आहे आणि हे काळजी घेऊनच आपण यूट्यूबवरती काम करायचं आहे. आता एक मेन गोष्ट आहे बघा, आपण यूट्यूबवरती काम करतो, आपण चांगले नॉलेज दे दे देणार आहे किंवा आपल्याला बघा लोकं कसे असतात या ठिकाणी दोन प्रकारचे असेल. तुम्ही जर चांगलं काम करत असेल तरी वाईट कमेंट करतील आणि वाईट व्हिडिओ त्या अपलोड करत असेल तरी काही लोकं चांगलं कमेंट करतील. अशी लोकं आपल्याला या जगामध्ये भेटणार आहे. आणि कमेंट कडे ल लक्ष द्यायचं नाही, कमेंटकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. तुम्ही तुमचं काम करते आणि तुम्ही पूर्णपणे मन लावून तुम्ही यूट्यूबवरती या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही काम करा आणि जे लोकं कमेंट करताय त्या कमेंटकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही मित्रांनो. आणि हे कमेंट कर कडे जर आपण लक्ष दिलं तर काय होतं, आपण त्या ठिकाणी आपलं माइंड आहे ना डायव्हर्ट होऊन जातं आणि असं वाटायला लागून जातं लोकं काय बोलायला लागून गेलं आपल्याला, आपण काय करतोय आणि आपण चुकीचं काम करतोय का, नाहीतर आपण आपलं माइंड त्या ठिकाणी असं होऊन जातं की नाही आपण यूट्यूब ड्रॉप करून द्यायचं आणि आपण आपलं काम बरं आहे असं वाटायला लागून. तर कमेंटकडे लक्ष द्यायचं नाही, कमेंट काही करतील लोकं आणि ते कमेंट आपल्याला त्या कमेंटवरून मित्रांनो आपण काय करू शकतो, आपलं जे चूक असेल ते आपण रेक्टिफाय करू शकतो. त्या कमेंटवरून आपल्याला काही गोष्टी शिकायला भेटतात आणि त्या कमेंटवरून आपण आपलं जे चूक आहे किंवा आपल्याला कुठे काय चुकतंय ते आपण दुरुस्त क आपल्याला दुरुस्त करण्यासाठी ते कमेंट असतात. हे असं समजून आपण आपलं काम करत राहायचं. भविष्यात कुठेही आपण या ठिकाणी फ्रस्ट्रेशन जायचं नाही, फर्स्ट कधीच फ्रस्ट्रेशन आपण या ठिकाणी आणायचं नाही. यूट्यूबवर त्या एक बिंदास काम करायचं, आनंदाने काम करायचं आहे, एकदम मस्त आपण काम करत राहा. या ठिकाणी आपलं एन्जॉय पण करायचं आहे आणि यूट्यूबवरती क ने कंटिन्यू काम करायचं आहे. तुम्हाला भविष्यामध्ये काही प्रॉब्लेम आला, यूट्यूबवरती काही प्रॉब्लेम आला किंवा तुम्हाला काही समजत नसेल, काही गोष्टी तुम्हाला समजत नसेल तर मला नक्कीच मेल करा आणि कमेंटसुद्धा करा. मी तुमचं प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेल आणि मी स्वतः जर तुम्ही मेल केल्यानंतर मी स्वतः तुमचं कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मला सेंड करा, मी स्वतः कं कॉन्टॅक्ट करेल तुम्हाला. आणि तुमचं काही प्रॉब्लेम असेल यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवरती ते सर्व प्रॉब्लेम सोडण्या सोल्व करण्याचा प्रयत्न करेल. मी खास करून जे लहान यूट्यूबर आहे ते आपल्याला सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह करायचं, त्यांना सोशल प्लॅटफॉर्मवरती त्यांना चांगल्या पद्धतीने काम करायचं, अर्निंग करायचं आहे आणि हे सर्व काम करायचं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ तयार केला आहे. आणि माझी जर्नी कशी आहे, मी जा माझी जर्नी हे शॉर्टमध्ये तुम्हाला मी या ठिकाणी बोलून दाखवलं आहे. पूर्ण डिटेलमध्ये माझी जर्नी जर मी बोलायला लागून गेलं तर रात्रंदिवस या ठिकाणी कमी पडेल, कारण एवढं व्हिडिओ जास्त लाँग होतं ना, त्याच्यामुळे काय करतात लोक व्हिडिओ बघत नाही, कारण त्यांची मानसिकता काय असते, तीस मिनिट दहा मिनिटाची बारा मिनिटाचीच असते. काही लोकांचं असतं तर काही लोकांचं त्या ठिकाणी टिकत नाही, त्यांना कधीच असं वाटत नाही की आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघू. तर बाकीच्यांना असं वाटतं दहा मिनटं पाच मिनटं पाहिलं की भरपूर झालं, आता ड्रॉप करून देऊ, असं वाटायला लागून जातं. तर असं न करता आपण हा व्हिडिओ पूर्ण बघायचा. मी सर्व जेवढं माझ्याकडनं एक्सपिरियन्स आहे, माझ्याकडनं जेवढा अनुभव आहे ते अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि माझी जर्नी कशी आहे, मी कशी सुरुवात केली आणि हे सर्व मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला नवनवीन या चॅनलवरती नवनवीन कंटेंट तुम्हाला मिळत राहील आणि नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. बघा मित्रांनो, आपण मोबाईल साडेतीनशे रुपयाचं रिचार्ज करत असतो. रिचार्ज करून काय फायदा? आपण जर चांगले एक नॉलेजेबल व्हिडिओ बघत नसाल तर आपण रिचार्ज करून काय फायदा? एन्जॉय करायला भरपूर या ठिकाणी यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती भरपूर व्हिडिओ आहे, पण आपल्याला एन्जॉय करता करता आपण काही व्हिडिओ असे येतात, माझ्यासारखे जर व्हिडिओ असेल तर ते नॉलेजेबल असेल आणि तुम्हाला ती तुमच्या फायद्यासाठी असेल आणि तुम्हाला भविष्यात कामात येणार आहे, असंच तुम्हाला कंटेंट तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि हे असं कंटेंट बघून तुम्ही तुमच्या भविष्यामध्ये तुम्ही यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती जर काम करायचं असेल तर कशी जर्नी कशी असते हे आपल्याला त्या ठिकाणी समजणार आहे. माझं एकच या ठिकाणी उद्देश आहे की मी बाकीचे जे यूट्यूबर आहे त्यांना या ठिकाणी मो मोटिवेट करतो आहे आणि त्यांनीही काम करावं आणि चांगलं काम करावं, या पद्धतीने पुढे काम करायचं आहे. तर बघा मित्रांनो,